वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad शहरामध्ये पोलीस महासंचालक चंद्रकिशोर मीना यांच्या आदेशावरून 23 जून रोजी एकाच वेळी 3 ते 4 जुगार अड्ड्यावर छापे मारण्यात आले होते. या कारवाईमध्ये हजारो रुपये रोख आणि 100 ते 150 दुचाकी वाहने जप्त करून कारंजा शहर पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आली होती. जप्त केल्या गेलेल्या दुचाकी वाहने न्यायालयाच्या आदेशानुसार सोडल्या जाणार होत्या. 26 जून रोजी शुभम गिरी राहणार कारंजा या युवकाने विदर्भ न्यूजला माहिती दिली. या माहितीनुसार शुभम गिरी याची नवीनच असलेली बजाज पल्सर 225 गाडी क्रमांक MH 37 AA 6932 क्रमांकाची दुचाकी 23 जूनला पडलेल्या छाप्यामध्ये जप्त करण्यात आली होती व त्यानंतर 25 जुलैपर्यंत ती दुचाकी कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या आवारात इतर जप्त करण्यात आलेल्या गाड्यांसोबत उभी होती. 26 जुलै रोजी शुभम गिरी यांनी न्यायालयाचा आदेश कारंजा शहर पोलीस स्टेशन येथे दिला व त्या आदेशानुसार कारंजा शहर पोलीस स्टेशनने शुभम गिरी यांची वरील क्रमांकाची पल्सर त्यांना हस्तांतरित केली. मात्र शुभम गिरी आपली दुचाकी सुरू करत असताना त्यांना असे आढळून आले की आपल्या नवीन दुचाकीची बॅटरी, प्लग व पेट्रोल गाडीतून गायब आहे. त्यामुळे शुभम गिरी यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता अधिकाऱ्यांकडून असे सांगण्यात आले की आवारातून ह्या वस्तू चोरीला गेल्या असतील तर त्याकरिता तुम्ही अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करा, त्यानंतर आम्ही काय करायचे ते बघू, असा संपूर्ण वृत्तांत शुभम गिरी यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितला. छापा मारल्यावर जप्त केलेली वाहने ही पोलीस स्टेशनच्या आवारात उभी केल्यानंतर त्या वाहनांमधून कोणत्याही प्रकारचे सामान चोरी जाणे किंवा गाडी चोरी जाणे यामध्ये दोष कोणाचा, या चोरीला जबाबदार कोण, चोरी गेलेल्या वस्तू शुभम गिरी यांना परत मिळणार का, असे अनेक प्रकारचे प्रश्न नागरिकांना पडले आहे. कदाचित कुंपणच तर शेत खात नाही ना, असा विचार सुद्धा जनतेच्या मनाला भेडसावत आहे.
माझी गाडी 23 जूनला पोलीस स्टेशन कारंजा इथे जमा होती. ती गाडी मी कोर्टातून सोडवली. मला 20 तारखेला ऑर्डर मिळाली. आज 26 तारीख आहे. 26 तारखेला आज मी पोलीस स्टेशन 26 जुलैला मी आज पोलीस स्टेशनला सदर सुपूर्दनामा मी जमा केला.
26 जुलै.
त्या सुपूर्दनाम्यामध्ये मला गाडी मिळाली, पण गाडी हस्तगत करताना मला गाडीची बॅटरी मिळाली नाही. माझी गाडी चालू होत नाही आहे. माझ्या गाडीतलं पेट्रोल, माझ्या गाडीची बॅटरी आणि माझ्या गाडीचं
प्लग.
प्लग हे पूर्ण चोरीला गेलेलं आहे. माझ्याच गाडीचं नाही तर इतर जवळपास 8 ते 10 गाड्याच्या बॅटऱ्या इथून चोरीला गेलेल्या आहे आणि सगळ्या गाडीतलं पेट्रोल या इथून पोलीस स्टेशनमधून चोरी गेलेलं आहे. तर सदर चोरीचा गुन्हा आम्ही कोणावर दाखल करावा असं पोलीस स्टेशननं आम्हाला सांगावं.
कारंजा येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.